जुन्या काळातला दगड आणला मी.
दाखव.
मच्छर चावतंय ना.
एवढं गुलाबजामुन आवडतं तर मला पहिले सांगायचं ना, आपण आणले असते. मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी बघा आई आणि ते दोघं फिरून आलेत मस्त.
नाही, आजीला म्हणलं तुम्ही मिलिटरीत जा जा, मी पोलीस मध्ये जाईन.
हां हां
जास्त फेर आहे ना आजीच्या.
हां, रनिंग बी करत जा, मग पळत पळत जा.
मग
म्हणजे ते कसं 4 का 5 मिनिटात आहे ना मिलिटरीमध्ये यायला लागतं 1600 मीटर, आणि पोलीसमध्ये पण 6 मिनिटात यायला लागतं.
हा.
मग आई पोलीसची भरती करेल, तुम्ही मिलिटरीची.
पोलीसचं कमी,
हां
पोलीसची कमी, मिलिटरी जास्त आहे.
मार खाल्या गाडीवर घेऊन जा.
हां,
आजी मिलिटरीत जाईल, मी पोलीस मध्ये जाईन.
कोणती भरती असेल तर सुचवा. आजीला पण आईला पण भरतीमध्ये जायचं आहे का?
कमेंट करा आम्हाला काय म्हणता बरं.
दोघांना, आम्हाला दोघांना जायचंय, फौजीमध्ये जायचंय आम्हाला.
हां, आजीला फौजी व्हायचं आहे, आईला पोलीस व्हायचं आहे. मला अचानक काम लागलं येऊरला, त्यामुळे मी येऊरला चाललो आहे. तर चला आता बघू किती वेळ लागतंय. आणि माझ्या जोडीला सुनील पण आहे बघा येऊरला जाताना. आम्ही दोघं जण चाललो आहे, त्याचं पण काहीतरी काम आहे. एवढी जोरात ट्रॉफिक लागली ना की विचारू नका, कारण की हा ठाणे ते वसई रस्ता खूपच ट्रॉफिकने भरलेला असतो. म्हणजे कंटिन्यू ट्रॉफिक असते, फक्त दुपारच्या 2-2:30च्या नंतर ट्रॉफिक कमी असते, परंतु सकाळी भरपूर ट्रॉफिक. येऊरला निघालो होतो, पण येऊरच्या साईडलाच बघा एक भीषण अपघात झाला आहे. 4 गाड्या एकाच जागेवर ठोकल्या आहेत, 2 पिकअप आहेत आणि एक छोटीशी गाडी आहे. म्हणजे त्याच्यात कोण जखमी झाला असेल, भरपूर लोक जखमी झाले असतील, कारण की ही पॅसेंजर वाहू गाडी आहे. तर चला बघा, भरपूर गर्दी झाली इथं. वर जाऊन खूप जादा थकलो आहे आज एकदम, म्हणजे लय ट्रॉफिक असते आणि काय
पप्पा, मी काय म्हणतोय, जुन्या काळातला दगड आणला मी.
दाखव. ओमला जुन्या काळातला दगड भेटलाय म्हणतो, बघू. हा बघा, जुन्या काळातला याने दगड आणलाय उचलून. कुठून आणला बेटा?
ते बाथरूम आहे का तिथं दिसलं मला.
हो का? अरे लय हुशार आहे तू तर. मग काय खाल्लं आज?
मग कुठं ठेवाय? हा,
जेवला का नाही?
मॅगी खाल्ली.
मॅगी. सकाळपासून आहे माझा उपवास, गुरुवार आहे आजचा. आणि आता आलो येऊरून, त्यामुळे आता बायकोने मस्त बनवलाय बघा साबुदाणा आणि मटका. तर चला मी फराळाचा करतो, भेटतो पुन्हा. काय झालं?
साबुदाणा देऊ का म्हणजे?
मस्त बनलाय आज.
लय गरम होत होतं, त्यामुळे आमच्या बायकोने बघा काय बनवलंय, लिंबू सरबत. हा लिंबू सरबत तू सगळ्यांनाच पाजते का? ऐकून पेला काय? तू काय झालंय आज?
काय हात पाय थरथर करताय.
ते हातपाय थरथर करत नाही, तो राजा घरी गेलाय म्हणून तू अशी करते.
काय पाण्या काय काय केलं त्याचं काय
हा राजाची तुला आठवण येते आज.
एक भी फोन करें नहीं ना.
हा पोहोचे का नाही अजून घरको?
नहीं का
आमचा राजा अजूनपर्यंत घरी पोहोचला नाही, परंतु तो आत्ताच्या घरी मुक्कामी 2 दिवसापासून, म्हणजे कालपासून.
एक भी फोन नहीं कर रहे.
ते जे चला जाऊ द्या, तो जाईल बरोबर. पण त्याने मला एक फोनही केला नाही की काका मी पोहोचलो का नाही पोहोचलो म्हणून. मी लक्षात ठेवेल. काय त्याचे केला का नाही फोन आपल्याला? केला नाही मग तू पण नाही ना बरं पाहू दिला आज. म्हणजे त्याला हाताने भरून द्यायचं का?
मग
हा काय रे मा, तुला खाता येत नाही का स्वतःच्या हाताने?
गंजर.
हा
गंध हाती त्याच्या हात देईल मी त्याला, मग मी खाऊ घालते त्याला. काय काम मला काय काम आहे?
गंदे हाते मग धुवून घ्यायचे ना हात.
हा आजीचं काम काय राहतं? जीव घालायचं. काय मग आजी.
काय रे मा, माझी लागली भूक. आज स्वयंपाकात काय बनवायला घेतलंय काय माहिती. चपाती आणि वांग्याची भाजी आहे. वा रे वा. तर मग मी आता उपवास सोडतो थोड्या वेळात, कारण की लई जोरात भूक लागली. तर माझा उपवास सकाळपासून आता मी करतो जेवण, म्हणजे उपवास सोडतोय. तर चला वांग्याची भाजी, टमाट्याची भाजी आणि चपाती खातोय. तर चला झालंय आता जेवण आणि आलो बाहेर, कारण की सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं, म्हणजे थोडासा का साबुदाणा खाल्ला होता. आणि आता कुठं पोटाची भूक मिटली आहे बाबा, कारण की भूक लागल्यानंतर माझा प्रॉब्लेम असा आहे की माझं पोट इथं दुखतंय आणि मग मला लवकरात लवकर जेवण पाहिजे असतंय, म्हणून मी जरा पटकन जेवतो. आता अशी वाजलेत बघा, आता वाजलेत 7, 7 वाजता माझं जेवण झालंय, म्हणजे आता निवांत. दिवस झाले गाडी एकाच ठिकाणी लावून ठेवली आहे, आता ती कशी झाली असेल मलाच कळणार झालंय. तर बघू चला गाडीची अवस्था काय झाली इथं माझ्या, कारण की 15 दिवसापासून एकाच जागी आहे ना, आणि हालचाल नाही, काय नाही काय नाही. तुम्ही बघाल तर गाडी अशी खराब झाली ना, एकदम बेकार. बघा अख्खी घाण बसलेली आहे. अरे देवा देवा, काय करावं आता काहीच कळणार आलंय. गाडीचं टायर पण पंक्चर वाटतंय समोरचं, धुवावं लागेल गाडी. आता तर काही वेळ नाही गाडी धुवायचा, पण उद्या धुवून घ्यावी लागेल, मस्त धुवून मिळून ठेवावं लागेल, कारण की आता पावसाचे दिवस लागतील. आणि गाडी कशी आहे ह्या एरियामध्ये पाऊस जो पडतो तो गाडीचा पत्र खराब करतोय, मग त्यासाठी काहीतरी शेडची व्यवस्था करायला लागेल इथं कुठं. चला बघू आता काय करावं तर ते कळत नाही. तुम्ही सजेस्ट करा की शेड बनवावं का काय करावं म्हणून. चला चालू मागं राहत लय मच्छर आहे पाय,
लय मच्छर आहे, चावताय नुसते पायांना.
लय मच्छर जाऊ तर उठ, आजारी मी जरी पडून जाशील. चल. हा मग ऐकतच नाही आई, बाहेरच बसते. हा
मच्छर चावतंय ना.
आवडतं नाटक आहे बकऱ्यांचं. आणि बघा कसे फुटाणे आणि गुड खायला घेतलाय आज ओमाने.
असा हात ठेवला कसं फुटतो बांगडी फुटून गेली माझ्या.
काय
बांगडी फुटली आहे.
कस काय
हात ठेवलं तेव्हा.
जाऊ दे काय
तुझ्या
मम्मी चल खेळते.
गुच्ची फुटून गेली.
काय खेळतो? जमतंय का? जमतंय का तुला चेस खेळायला? द्याबरोबर खेळ. काय खेळताय?
लुडो.
1 2 3 4 5
हा वाव आण.
माझ्या कांदा लुडो बघा कसा आहे.
3.
3
1 2 3 6.
6.
बापरे. हा काढली. 3
3 1 2
थांब तू ठेव.
2 3
3
5. 1 2 3 4 5.
1.
1. हा.
झाला.
काय जायचंय?
दोन दोन
हा हा आता या टायमाला कुठं भेटणार आहे?
नाही.
चिप्स मिप्स आणू चल. ला आवडतात गुलाबजामुन, त्यामुळे ओमने आणले आज गुलाबजामुन. बघा
कुठं तर पाहू दे रे पाहिला. ओमा चमचा घेवा त्याचे चाका.
चमचा घे ग तेजू.
याच्यात ठेवायचं ते खाली सांडल म्हणून मी
चमचा आणि चमचा चाकू आहे ओम्या.
नको नको.
एवढं गुलाबजामुन आवडतात मला पहिले सांगायचं ना, आपण आणले असते. हा तू तर म्हणला ना कोणाला देत नाही, मग तू कसं काय वाटतोयस?
तुम्हाला तुम्हाला
हा
काढू नको रे ओम्या, काढू नको.
काढू नको ना बेटा,
राहू दे ना.
तुम्हाला
एक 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 तुला लागतील तसं तसं खाना.
हे हाय ना, हे दे पप्पांना. हे बघ.
मी खात नाही, माझा उपवास आहे.
नाही घ्या.
अरे बघा मला पण दिलंय खायला. मला खावायला घेऊन गेलाय का? सगळ्यांना म्हणतो की मी कोणाला देणार नाही आणि सगळ्यांना वाटत राहतो.
थांब थांब.
संध्याकाळ मित्रांनो, आजचा ब्लॉग करतो इथं जेट. चला पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय.
दोघी भेटत.
फ्री भेटते त्याच्यावर नाही रे.
हा हा.